आज बारा वाजता एक स्थगिती पत्र देखील जारी होणार आहे. या महाराष्ट्रामध्ये ज्यांना केवळ चालणाऱ्या प्रोजेक्ट्सला स्थगिती देण्यामध्ये रस आहे अशा लोकांचं एक पत्र बारा वाजता या ठिकाणी येणार आहे. पण मी एकच गोष्ट सांगू इच्छितो, महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वास हा निश्चितपणे महायुतीवर आहे, भारतीय जनता पक्षावर आहे. आजचं जे संकल्प पत्र आहे याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत, पण ज्या पंचवीस गोष्टी आम्ही हायलाइट केलेल्या आहेत या पंचवीस गोष्टींमध्ये दहा गोष्टी, आमचे पहिले दहा मुद्दे हे जो आम्ही महायुतीचा दहा कलमी कार्यक्रम म्हणून घोषित केला तेच दहा मुद्दे आमचे असणार आहेत. त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना पुढच्या काळामध्ये पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा आमचा संकल्प आहे, कारण शेतकऱ्यांना आम्ही ऑलरेडी मोफत वीज दिलेली आहे, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करतो आहोत. आणि त्यासोबत आम्ही भावांतर योजना आणतो आहोत. म्हणजे हमी भावापेक्षा जर कमी भावामध्ये मार्केटची खरेदी सुरू झाली.